शाई लावून मतदारांना पैसे वाटणाऱ्या विखेंच्या कार्यकर्त्यांना पकडलं असून निवडणूक आयोगाने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी माजी आमदार Nilesh lanke यांनी केली आहे. शाई लावून पैसे वाटणारे विखेंचे कार्यकर्ते Nilesh lankeंनी पकडलेत. पराभवाच्या भीतीपोटी चिल्लर उद्योग सुरू झाल्याची लंके यांनी टीका केली असून संबंधितांवर कारवाईची मागणीही केली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या मतदानादरम्यान मतदारांना शाई लावून पैसे वाटप करत मतदान करू न देता परत पाठवणारी एक टोळी स्वतः महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांनी पकडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून भाजपचे सुजय विखे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे काळे कारनामे पुढे आलेत. तर या प्रकरणी निवडणूक आयोगाने कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी Nilesh lanke यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नगर दक्षिण मतदारसंघात मतदान प्रक्रिया सुरू असताना उमेदवार Nilesh lanke हे शहरात मतदान केंद्रांवर जाऊन पाहणी करत असतानाच शहरातील एका ठिकाणी मतदारांना शाई लावून पैसे वाटप करत असल्याची माहिती Nilesh lanke यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. त्यावेळी त्यांना काही व्यक्ती पैसे वाटप करत असल्याचं दिसून आलं. तर तिथे अधिक झडती घेतली असता संबंधितांकडे शाई, मतदान स्लिप, आधार कार्ड आदी साहित्य आढळून आलं. यावेळी Nilesh lanke यांनी स्वतः याबाबत तेथील व्यक्तींना विचारणा केली असता त्यांनी आपण शाई लावून पैसे वाटप करत असून हे काम भाजपसाठी करत असल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान घटनास्थळावरून काही जण पळून गेल्याचं देखील या व्यक्तीनं सांगितलंय. याबाबत बोलताना Nilesh lanke म्हणाले, लोकशाहीत निष्पक्ष निवडणूक ही खूप महत्त्वाची आहे. लोकांना आपला प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार संविधानानं दिलाय, पण त्यांच्या या अधिकाराचा सौदा करणाऱ्या प्रवृत्तींना कोणत्याही प्रकारे फक्त निवडणूक जिंकण्यात इंटरेस्ट असतो. विखे पाटलांना कसंही करून निवडणूक जिंकण्याचं व्यसन लागलंय. पैसे वाटप करून बोगस शाई लावून निवडणुकीत गैरप्रकार करण्याचा उद्योग विखे पाटील करतायत असा आरोप करत ते म्हणाले, मी स्वतः बूथ लेव्हलच्या कार्यकर्त्यापासून विखेंच्या विरोधातील लोकसभेला उभा राहणारा उमेदवार असा प्रवास केलाय. विखे हे राज्य शासनाचे एक जबाबदार मंत्री आहे. अनेक वर्ष ते राजकारणात शासनात राहिले. त्यांनी असले उद्योग करून आपल्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीवर स्वतःहून कलंक लावून घेऊ नये. असे उद्योग करून एक प्रकारे विखेंनी आपला पराभव मान्य केलाय अशी टीकाही Nilesh lanke यांनी केली. तर या प्रकरणी निवडणूक आयोगाने तात्काळ दखल घेत संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही Nilesh lanke यांनी यावेळी केली. Bureau report, news today 24, Ahmednagar.